नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. ही तयारी आहे पातळ पोह्याच्या चिवड्याची. तर आज आपण पातळ पोह्याचा chiwda बघणार आहोत आणि आपण मार्केटमध्ये जसा मिळतो, दुकानात वगैरे मिळतो ना, तसाच अगदी चवीचा कसा करायचा तो बघणार आहोत. त्यासाठी हे मी पातळ पोहे घेतलेत, अर्धा किलो आहेत हे पोहे. चाळून वगैरे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यात जी पुडी असते म्हणजे बारीक पातळ असं हे असतं, पावडरसारखं हे असतं, ते काढून घ्यायचं आहे चाळून. ते अर्धा किलो मी घेतलेत. हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, पाव वाटी पिठी साखर घेतली आहे. कडीलिंबाचे जे असे म्हणजे एक मिनिट, हे असे जे मोठे, हे छोटं पान आहे, असे मी मोठी 3 पानं घेतलेत. 4 टीस्पून धने आहे ते मी असे हे पोळपाट लाटण्यावर फक्त हे करून घेतलेत, असे पोळपाटावर ठेवून ना लाटण्यानं फक्त असं 2 भाग करून असं हे करून घ्यायचं आहे ते. आणि हे धने आहेत हे फ्रेशच घ्यायचे आहेत, म्हणजे आधी करून ठेवलेले वगैरे घ्यायचे नाहीत. आपण chiwda ज्यावेळी करणार ना त्याच वेळी ते आपण आपले असे लाटण्यानं हे करून घ्यायचे आहेत. परत 2 टीस्पून जिरे घेतलेत, 2 टीस्पून बडीशेप घेतले. बडीशेप आणि धने हे 2 महत्त्वाचे घटक आहेत, त्यामुळे मार्केटसारखी म्हणजे दुकानात जसा chiwda मिळतो ना तशी चव येते. हे मी एक टीस्पून हे तीळ घेतलेत. तुम्ही ह्याची क्वांटिटी जरा जास्त ठेवा, मी नंतर वरून घालणार आहे. हे पण 4 टीस्पून जरी तुम्ही घेतले तरी चालतात. मी 1 टीस्पून घेतले. आत्ता खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले तसे, पातळ म्हणजे एकदम पातळ पण नाही आहेत, असे ठीक ठेवले तेवढे मी, कारण आमच्या घरात असेच आवडतात, मी असे ठेवलेत. तुम्ही पातळ तुम्हाला आवडत असेल तर पातळ करू शकता, पण ह्यापेक्षा पण जास्त नाही ठेवायचं आहे. तर अर्धी वाटी खोबरं घेतले मी, सुक्या खोबऱ्याचे काप आहे ते. आणि 6 मिरच्या घेतल्यात मी, तिखट आहेत म्हणून थोड्या कमी घेतल्यात. आणि मिरचीचे असेच तुकडे करायचे आहेत आपल्याला, ह्याच्यापेक्षा मोठे पण नाहीत आणि ह्याच्यापेक्षा लहान पण नाहीत. तर 6 मिरच्या घेतल्यात, ह्या तिखट मिरच्या आहेत. आणि मिरचीचं प्रमाण हे जास्त जास्त ठेवायचं आहे, त्यांनाच चव येते, त्यामुळे मिरचीचं प्रमाण हे तुम्ही जास्त ठेवा. आणि आपल्याला फोडणीसाठी मोहरी, हिंग, हळद हे लागणार आहे, ते आपण हे करताना बघूया. मीठ वगैरे आपल्या अंदाजानंच टाकायचं आहे. साखरेचं पण प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कसं आवडतं तसा. पण हे जे मी घेतलं आहे हे पण मी थोडं टाकून जर कमी वाटलं तर टाकणार आहे. कसं असते प्रत्येक ह्याच्यानुसार आपलं साहित्य जरा कमी जास्त झालं त्यानुसार आपलं साखर मिठाचं प्रमाण पण त्यावर अवलंबून असतं, त्यानुसार आपण ते चव घेऊन बघून करायचं आहे.
तर आता तेल बघूयात आपण आणि तेल तापत ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करून घेऊयात. तेल मी गरम करायला ठेवलं आहे. आता ह्यात आपण 2 टीस्पून मोहरी घालून घेऊयात. ह्यात मी सगळ्याचं टीस्पूनमध्ये प्रमाण दिले आणि हे तेल मी 1.25 कप घेतलं आहे, म्हणजे आपले मेजरमेंटचे कप असतात ना त्यानुसार 1.25 कप घेतलं आहे. हे तेल तुम्हाला जास्त वाटत असेल पण इतकं तेल हे लागणारच आहे का, तर आपण ह्यात जे घटक घालतो खोबरं, शेंगदाणे, हे सगळं हे तेल ओढून घेतात, त्यांना क्रिस्पी होण्यासाठी हे तेल लागतं आणि ते तेल कमी होतं आणि हे एवढं तेल म्हणजे लागतंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता, पण ह्यातलं प्रमाण बदलू नका, नाहीतर चवीत फरक पडणार 100%. तर मी 1.25 कप तेल घेतले हे. आता तेल आपलं तापलं आहे. 2 टीस्पून मी मोहरी घातली. मोहरी आपली चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी आता आपली तडतडायला चालू झाली आहे. मी लगेच अर्धा टीस्पून हळद घालणार आहे. हे पोहे बघा पिवळे असतात, त्यामुळे मी अर्धा टीस्पून घातले. आणि हिंग आपल्याला जास्त घालायचं आहे, 1 टीस्पून मी हिंग घालणार आहे. त्यानंतर जिरे टाकून घ्यायचे. आणि आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे थोडे लाल होत आले, थोडेसे अगदी, मग आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे.
आता जरी तुम्ही खोबरं घातलं तरी ह्या स्टेजला चालू शकता. आपण अजून ह्यात बाकीचे घटक घालायचे आहेत, म्हणून आत्ताच आपल्याला खोबरं वगैरे ॲड करायचं आहे. शेंगदाणे चांगले खरपूस करून घ्यायचे आहेत, नाहीतर चिवड्याची मजा जाते. तर मी ह्यात आता खोबरं घालून घेते. हे माझे काप मोठे आहेत म्हणताना मी आत्ता ह्याला घातले. तुम्ही जर पातळ काप केले तर तुम्ही हे नंतर घालायचे खोबरं, ह्यावेळी घालायचे नाही, शेंगदाण्याच्या नंतर घालायचे नाहीत. मग तुम्ही सगळ्यात शेवटी ते काप घालू शकता जर फार पातळ करत असाल तर. माझे हे पातळ नाही आहेत काप, थोडे जाडसर आहेत म्हणून मी इथं घातलं, आत्ता ह्या स्टेजला घातले. आता थोडंसं खोबऱ्याचा कलर चेंज झाला ना की आपण मिरची घालून घ्यायची आहे. खोबरं असं झालंय, आता आपण मिरची घालून घेऊया. आणि मिरची चांगली आपल्याला कुरकुरीत होऊन द्यायची आहे, मगच बाकीचं साहित्य घालायचं आहे. मिरची ही चांगली कुरकुरीत व्हावी असं आपल्याला हे करायचं आहे. एक थोडीशी मिरची हे झाली ना की आपण बाकीचं साहित्य घालून घेऊयात त्यात. हे बघा, मिरची आता आपली व्हायला चालू झाली आहे. आपण कडीलिंब घालून घेऊयात ह्यात, मग आपण बडीशेप वगैरे सगळे नंतर घालणार आहोत. आणि मी भडंग करताना जे सांगितलं होतं तसंच आपल्याला कडीलिंब टाकून ताट झाकून घ्यायचं आहे, त्यामुळे फोडणी उडत नाही. हे असं ताट झाकून ठेवलं ना फोडणी आपली पूर्ण किचनभर होत नाही. ताट थोडं खालून ऑइली होतं पण ते आपण स्वच्छ करू शकतो. किचनच्या डागापेक्षा ते सोपं पडतं. काढून घेते, 2 मिनिटच ठेवायचं आहे. आणि असा झारा ठेवायचा किंवा तुम्ही काय कोणती पळी वगैरे ठेवला ती अशी ठेवायची, म्हणजे जास्त ते उडलं जात नाही तेल.
आणि कडलिंब वगैरे असतो तो जरा ताजा ताजाच घ्यायचा करायचा आहे. chiwada वगैरे करताना ना ताजाच घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण हे धने वगैरे घालून घेऊयात सगळे. धने, बडीशेप आणि तीळ सगळंच एकदम घालून घ्यायचं आहे. तीळ तुम्ही नक्की वाढवा, कारण तीळ खूप छान लागतात खाताना. आणि आता आपलं तेल गरमच असतं. मिरची तुम्हाला दाखवते मी. मिरचीला बघा असे हे पांढरे पांढरे जे असे स्पॉट येतात ना, तशी होत तर आपल्याला मिरची हे करायचं. आणि आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे, कारण तेल गरमच असतं, त्यात हे सगळं अजून कुक होत राहतं आणि त्यामुळे आपलं करपत नाही लवकर. म्हणजे फोडणी आपली ही किंवा कुठला ह्यातला कुठला जो घटक आहे तो करपला जात नाही, चांगला हे होतं. आणि बडीशेप आणि धने हे दोन महत्त्वाचे घटक आहेत आणि मिरची जास्त प्रमाणात, हे तीन तुम्ही योग्य प्रमाणात घातलं. आणि हे धने आणि जिरे, धने आणि बडीशेप तर तुम्ही विसरू नका अजिबात, कारण त्यांना खूप छान टेस्ट येते. हे आता आपण फोडणी गार झाल्यानंतर पोह्यांवर ओतून घ्यायचे आहे. त्याआधी आपण भडंगाच्या वेळी जसं केलं होतं तसं मीठ आणि पिठी साखर पोह्यांवर घालून घ्यायची. साखर घालून घेते. एवढी साखर मी ठेवली आहे, 1 टेबलस्पून 1 टीस्पून असेल साखर मी ठेवली आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला चांगलं. मीठ तुम्ही फोडणीत जरी घातलं शेवटी ना तरी चालतं. मी आता ह्याच्यात इथंच घालून घेतलं. फोडणीत जरी तुम्ही घातलं ना शेवटी तरी मीठ चालतं. आणि हे पोहे पिशवीतून फोडल्यानंतर चाळून घेऊन एक थोडा वेळ उन्हात ठेवायचे आहेत किंवा साधारण गरम करून घेतले तरी चालतात. अगदी गरम गॅसवर गरम करायचे नाही तर ते असे आकसून येतात. किंवा हे आता फोडणी झाल्यानंतर तुम्ही जरी 2 मिनटं परतलं ना मोठ्या बुट्टीत तरी चालतं, पण जास्त पण नाही परतायचं आहे, मग ते आकसले जातात. आता फोडणी गार झाल्याशिवाय आपण ह्याच्यावर फोडणी टाकायची नाही, अगदी पण गार नाही करायचे, कोमट असताना फोडणी टाकायची आहे, म्हणजे पोह्यांना सगळीकडं फोडणी आपली लागली जाते.
तर फोडणी गार होऊ दे, मग मी घालून. आता आपली फोडणी गार म्हणजे पूर्ण गार करून घ्यायची नाही, भडंगासारखी कोमट असतानाच आपल्याला घालून घ्यायची आहे, म्हणजे सगळीकडे चांगली लागली जाते. आणि टाकताना पसरून टाका, नाहीतर एकीकडेच फोडणी लागू शकते. आणि पटपट पटपट असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही मोठे कोणतरी बुट्टी वगैरे घ्या, इथं व्हिडिओमध्ये सरळ दिसत नाही म्हणताना मी ह्या परातीतच करते. तुम्ही घेताना मोठी बुट्टी घेत जा. मी आता हाताने मिक्स करते. हे सगळं मिक्स करून बाकीची पण फोडणी घालून घेणार आहे मी, ती घालून घेते आणि दाखवते.
आपला chiwda तयार आहे. मला त्यासाठी एक वाटी तेल लागलं होतं, बाकीचं तेल शिल्लक राहिलेलं आहे. तर तुम्ही पण एक वाटी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.